संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू अर्थसंकल्प भेदभाव करणारा असल्याचा आरोप करत विरोधकांचं संसद भवन परिसरात आंदोलन अर्थसंकल्पात भेदभाव केल्याचा विरोधकांचा आरोप निंदनीय विरोधक जाणून बुजून जनतेची दिशाभूल करत असल्याचा वित्त मंत्र्यांचा आरोप अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद यू पी ए सरकारच्या तुलनेत तरतुदीमध्ये तेरा टक्के वाढ रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती देशातल्या हळद उत्पादनाचं क्लस्टर करून या उत्पादनातून मराठवाडा आणि विदर्भात सुवर्णक्रांती करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा मविया सरकारच्या काळात भाजपा नेते गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सीबीआयच्या आरोपपत्रात पुराव्यासह नमूद देवेंद्र फडणवीस राज्यातल्या बंद आणि निघालेल्या सहकारी संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी राज्य सरकार भरणार उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती राज्य विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त येत्या एकोणतीस जुलैला विधिमंडळात राष्ट्रपतींच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम होणार आणि मतदार यादीतून गा नावं गायल झाल्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची भाजपा शिष्टमंडळाची केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी